Touch if you can. Put put put.
एवढे क्यूट वाटतं ते खाऊचं पण नाही वाटणार.
त्याची काय अंशिका बघ पोस्ट ऑफिस केवढं आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. आम्ही फायनली पोहोचलो आहे शिकागोला आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही चाललो आहे ॲक्वेरियमला. So which animal we can see in the aquarium?
Uh, we could see beluga whale.
हां हां
We could see, yeah, we see penguins, Pacific white dolphins, and also there's a shark.
Penguin? Hmm.
And also we got to touch animals like the starfish, stingrays, and also uh, one other fish. I don't know that one.
Okay, so let's go inside now, okay?
Okay. We're going inside.
Are you excited, Anshika?
Yeah.
Ticket counter बाहेरच आहे, त्यामुळे आपण इथे पण तिकीट काढू शकतो किंवा ऑनलाईन. लोकल सिटीजन्सला इथे स्पेशल ऑफर्स असतात. एंट्री करायला अजून थोडासा टाईम होता तिथे, तर इथे मुलं टाईमपास करतायत.
Labubu Labubu काय काढलं अंशिका? इकडे बघा माती खेळतात पोरं. इथे यांना माती खेळायला भेटत नाही. इथं काय काय आणलंय.
Or more like a little frou-frou.
आपण पोहोचलोय आता शेड ॲक्वेरियममध्ये. हा प्रकार पण मला थोडंसं विशेष वाटलं. हे थोडंसं साप किंवा अळी ह्यातला प्रकार वाटत होता.
Yeah. They're garden eels.
Garden eels हा हा एक माशाचा प्रकार आहे.
बघितले कसले ते.
झाडांचे पानं उडतात असं वाटतंय ते बघा ना.
बऱ्याच छोट्या मुलांनी फाइंडिंग निमो हा मूवी पाहिला आहे, त्याच्यामधला हा निमो फिश म्हणजेच clown fish.
There are two or there are, there is only one?
Yeah, there's that's that, there's only one. It's it's a reflection. It's
आणि हा आहे स्टिंगरे, हा शार्क प्रजातीतला हा एक प्रकार आणि जो तुम्हाला डंख मारू शकतो. आणि हा आहे शार्क जो मी मूवीतच पाहिला होता, आज पहिल्यांदा बघितला.
If this is real and we got to touch it,
You should not touch it.
we could sit on it.
आणि इथे आपण हात स्वच्छ धुवून या माशांना टच करणार आहोत. मुलं खूप एक्साइट होते, बट मला थोडंसं वेगळं वाटत होतं.
दिसतंय शार्क
मासा आहे, शार्क थोडं
काय असतं, मास असतं ना.
मासा आहे, पण एव्हरी मासा is not shark.
This is shark.
Every shark is मासा, बट मासा is not shark.
दीदी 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 दीदी।
मतलब what is this? लोग हो आप लोग. ते असं वरती असतं ना, त्यांना शार्क असतं.
Two fingers only म्हणताय ते. कशा टू फिंगर टाकायचे? असे करून का?
घाल ना हात.
नको.
त्याला फक्त पॅट करायचंय, पेट करायचं, पेट टच करायचं असं.
पॅक पॅक करायचं, टच करायचं का?
बघ, आला आला.
आलं आलं बाबा, लय मोठे ते.
हम्म.
माय गॉड, बट
हात लाव, असं घाल ना हात.
हार्ड. ये रे भाऊ, ये ये.
थंड आहे एकदम पाणी.
हा, असं करू शकतो. पातळ आहे, जाडवाला मासा नाहीये.
हा, पाणी कसलं थंड आहे. आपला हात
Mommy, it's called a living fossil.
कोणाची का खूप कडक कडक आहे बाळा माझं.
Yeah, that's why it's called a living fossil.
Scratch केलं त्या माशाला असं वाटलं.
स्क्रॅच वगैरे काय, त्याला काय होतं?
त्याला काय म्हणजे काय माणूस नाही का तो?
असं लावायचं. माणूस नाहीच आहे ना तो, तो माणूस थोडीच आहे.
माणूस नाही होय.
अरे कहना क्या चाहते हो?
माणूस नाही तो, मासा आहे.
माणूस नाही तो. It's not माणूस. माणसासारखं वागतो त्याच्यावर.
तसं नाही, मी त्याला त्याच्या माझे नख लागले,
माणसासारखं नको वागू, माणसासारखं नको वागू. खायला टाकशील नाही तर माणसासारखं झालं.
नख लागले मला असं वाटलं म्हणून ते पण माणूस आहे.
Anshika, put down your hand.
Look at that one! It's under you. Oh! Give up! Give up! Give up! Is that a swordfish?
Hmm.
No.
काय बघ
Oh no.
They are sucking it.
हे काय
Eels आहे का?
It looks like a giant worm.
Land fire C. हे काय होते?
हो,
हे काय होत आहे पोरांनो? ये क्या हो?
इथे आहे ज्वालामुखी.
I think there's a I think this is inside.
It's a Jwalamukhi.
Umbrella.
Oh, it's so pretty.
Do you know they are so poisonous?
हे जेलीफिश पॉइझनस असतात.
It's the tiniest.
Yes.
एवढे क्यूट मध्ये काय पॉइझनस
तर जे छत्रीसारख्या आकाराचे दिसतात ते जेलीफिश आहे. ब- बऱ्याच लोकांनी अगोदर पाहिले असतील. तर हे थोडे पॉयझनस पण असतात आणि असं म्हटलं जातं की ते एक प्रकारच्या अमरत्व त्यांना आहे, खूप वर्ष जगतात ते.
हा हो का? हे बघा तर कुठे आहे त्यांचे? ओ बाबा, ओ हे मोठे मोठे दिसत आहेत.
Oh my god, no my, these are the tiniest fish.
इतके लहान मासे मी पहिल्यांदा पाहिले असतील. अ, खूपच छोटे होते आणि एवढे क्यूट पण वाटत होते ते स्विम करताना.
हे काय आहे? नागतोड, नागतोडा नाही, काय म्हणतात त्याला? ऑक्टोपस नाही, क्रॅब नाही. हा क्रॅब, क्रॅब बरोबर, ऑक्टोपस नाही, सॉरी, क्रॅब.
Crab नाही पण तो
मोठा क्रॅब आहे तो.
spider crab. It's a spider crab.
पण तो का लपलाय असं, बाहेर काय येत नाहीये? ऑरेंज कलरचा आहे. मग ऑरेंज कलरचा इथं काय लागलं? तो का तो दिसतोय तो?
हम्म हे काय इथं
ओ तो ऑक्टोपस आहे का? ओ अमोल, तो पक्षीसारखा श्वास घेतोय. पक्षीसारखा नाही, इकडे ना, पक्षाचा चोच सारखं.
Hey!
जनता माफ नहीं करेगी.
There's a big shark. That one. That one.
Octopus.
What's the
ओ बाबा, तिथे ड्रॅगन सारखं दिसतंय, छोटे छोटे ड्रॅगन. हा स्टारफिश हो का?
आला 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 आला.
With him, walk with him, swim with him, we have to swim.
No, you have to swim with him.
Okay, किती सॅड दिसतोय हा. काय झालं याला? अंशिका, केवढा तो दुःखी बघ.
नाक आहे त्याचं तिथं, डोळे नाहीत, तोंड आहे त्याचं,
I know that's the nose I put.
काय तोंड आहे?
तोंड आहे त्याचं, डोळे वरती आहेत.
तो नाही, दुःखी दिसतोय तसं तसं
No, I said the nose I put.
अजिबात हालत नाहीये. काय खाल्लं असेल त्यांनी?
हे पण का छोटे छोटे आले पण.
सगळे सुस्तावलेत एकदम, झोपायचा टाइम.
Australia मध्ये.
ऑस्ट्रेलियातून आणलंय.
जाशील तिकडे बघ, ते बघ, आलं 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 आलं.
आलं आलं आलं.
ह्या माशांच्या आवडीचाही विचार केला जात होतो. मस्त डेकोरेशन केलेल्या काय काय गोष्टी होत्या.
ते त्यांना नॅचरली सगळं स्किनला चमकी चमकी चमकी.
तसं तुला काय हा काय सुवर्ण मासा काय खायचा आहे का?
मला खायचं नाहीये, खायचं नाही हो मला.
मग काय पाहिजे?
नाही, ते एवढे क्यूट वाटतात, ते खाऊसं पण नाही वाटणार.
हम्म, त्याची काय त्याचं काय काय बनवून घालायचं ते?
काय मी नाही, काय नाही, पण इथेच बरे ते. हा बिचारे.
It's a lizard.
But where we can find out? हा
It's really good smell.
Smell it, smell it.
It's a good smell. Why you didn't like it?
नाही, कसला तरी म्हणजे चांगला पण नाही असं.
Huh? Aga? It's see fragrant oils.
नाकात घुसल्यासारखं आलं हो काहीतरी.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
It's this is how it looks.
It can bite you.
It's right there. It doesn't.
Stingray.
It can sting you. Like
Ow! पीछे देखो, पीछे.
मुच्छड.
मुच्छडवाले ते मिशा मिशावाले ते एकदम. हा मिशीवाला पाहुणा दिसा. काय गाणं? हा चष्मेवाला पाहुणा.
Yeah, look at that one.
हा
याच्या डोक्यावर पण मिशा आल्यात बघ.
डोक्याला मिशाले कुणाच्या?
इकडे बघ ना समोर. समोर बघ ना. तुझ्या समोर बघ. तुझ्या राईटला बघ. समोर बघ, राईटला बघ, वरती बघ. गेलं.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
See, I'll show you.
Anshika, you know, stingrays can't bite you.
Just I'll show the back tail. No, but they could sting you. They could sting you.
Yes. So they will just sting like this.
आता आपण चाललोय स्टिंगरेला टच करायला. अ, माझी इथे पण इच्छा नव्हती, बट ह्या मुलांची खूप एक्साइटमेंट होती.
Where's that? See, you see this part? You have to touch that part.
Touch, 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 touch.
It's too far.
It doesn't sting, okay?
It does, but but you have to touch.
No.
आमच्या फ्रेंडचा मुलगा आहे हा सर्वेश, अतिशय हुशार आहे, सगळ्या गोष्टींची माहिती आहे आणि तो इथलाच असल्यामुळे बऱ्याच वेळी इथं तो व्हिजिट करायला येतोच.
See here, it's sitting.
It's here. It's here. It's here.
This one.
Yes, I like moving ones. I don't like this. It looks so.
मी केलं टच त्याला.
चला इथं पण. हो, आलं.
आला आला.
ये इकडं.
As a reminder for the health and safety of the animals, we don't want to splash the water. They associate that action with predators to not go up to you.
He announcement माझ्यासाठी होती की स्टिंगरेला असं स्प्लॅश करून पाणी गा घाबरून तो पळून जाईल, तो जवळ येणार नाही.
Come on.
त्याच्या पाठीला टच करू शकतो, बट ते शेपटीसारखं दिसतंय, तिथून ते डंक मारत असतात. तर हा आहे बेलुगा म वेल मासा, तर याला व्हाईट वेल पण म्हटलं जातं. हा शो आपला मिस झाला होता, पण पुढचा जो डॉल्फिन शो आहे तो पाहायला भेटणार होता आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती डॉल्फिन शो बघण्याची. लवकरच शो सुरू होणार होता, त्याच्या अगोदर हे प्रॅक्टिस करत होते का असं वाटत होतं. सगळे लोक चेअरअप करत होते आणि ते एकदम छोट्या मुलांसारखे उड्या मारून आम्हालाही दाखवत होते. अशा काही व्हर्च्युअल टूर पण तुम्ही करू शकता इथे.
Better understanding the living world. The ocean is full of mystery, full of wonder.
तर Shedd aquarium हे शिकागोतलं खूप मोठं श ॲक्वेरियम आहे आणि ते सांगत होते की त्यांच्या काय काय ॲक्टिव्हिटी आहेत, ओशियन, समुद्र, बीच कसे स्वच्छ ठेवतात त्यांच्याकडून हे सगळे ॲक्टिव्हिटी दाखवत होते आणि आता शो सुरू होईल लवकर.
White-sided dolphins. All right, live in freshwater or saltwater. If you think as they swim through the ocean, they use their pectoral flippers for steering and movement.
Dolphin salty वॉटरमध्ये राहतात, त्यांना बेली बटन असतं, असे बऱ्याच काही काही इन्फॉर्मेशन ते शोच्या अगोदर देत होते. त्यांना खायला पण काही काही देत होते आणि आता फायनल शो सुरू होईल आपला.
As you continue to explore Shedd Aquarium, keep your eyes open for any actions you can take to take advantage.
हे डॉल्फिन्स म्हणजे मला एकदम लहान मुलांसारखे वाटत होते की ठीक आहे, आता आम्ही शो दाखवला, तर तुम्ही आम्हाला काहीतरी खायला द्या, असंच करत ते असे त्यांचे ते चेहऱ्यांची वगैरे जे एक्सप्रेशन होते असंच वाटत होतं. सिरियसली खूप छान वाटलं डॉल्फिन शो बघून.
ओ किती छान आहे.
Whoa! They get die, they uh revive. That's what that's what Doctor Binox said.
If they die, they die.
काय हे जेलीफिशला काय होतं?
Uh, if they uh, like get hit or something, it could heal them. Are you sure? That makes no
तिने डॉक्टर बायनॉक्समध्ये जेलीफिशबद्दल असं ऐकलं होतं की की ते आपणे आप म्हणजे त्यांची जखम भरली जाते आणि ते बरेच दिवस जगतात, परत जिवंत होतात, असं पण काय काय बोलत होती ती.
Nice job! Nice job, you sea dog!
Move forward, move forward, come on, come on, come on. बघ कसला आहे.
पुढे पाहणार आहोत आपण आता Penguines. हे Penguines बिचारे खूप कंटाळे दिसत होते की दुःखी वाटत होते हे समजत नव्हतं, असे शांत बसले होते.
तिकडे बघ, तिकडे बघ,
हो हो काढतो एक मिनिट. इकडे किती क्यूट बसले ते बघ.
ती बघ, ती बघ, ती बघ बाई, ती हे काय म्हणते तिकडे बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
बाई कुठली मग? का बघते मी काय केलं ग बाई?
Yeah, wait.
Actually हे ते त्यांच्या त्यांच्या विश्वातच चांगले असतात असं वाटतं. आपण माणसाने आणून त्याला इथे जेलमध्ये बंद केले असं फिलिंग होत होतं मला त्या दिवशी.
ते उलट बसले.
तर हे स्टारफिश आहेत, तुम्ही पिक्चरमध्ये किंवा फोटोत बघितलं असेल तर हे असे दिसतात.
The color is the animal, but the shape is the
शिकागोमध्ये फक्त aquarium बघितलंय आता.
पाऊस यायला लागला होता, तर त्यामुळे आता अमोल साहेबांच्या फ्रेंडच्या गाडीतच आता बसून आम्ही फिरणार आहे सगळीकडे.
अरे देवा, बरे नाव पाकिस्तान भारत नाही ठेवलं.
नावच आहेत का त्याचे?
पाकिस्तान गल्ली.
देवान बँक, देवान स्ट्रीटला नाव
मार्ग.
आणि तिकडे गेला ना जिन्ना मार्ग भेटतो.
तर आमचे फ्रेंड्स फॅमिली ते आम्हाला संध्याकाळी एक शिकागोची टूर देत आहेत. तर त्यांनी दाखवलं की एक साईडनी महात्मा गांधी रोड आहे आणि एक जस्ट अपोजिटला जिन्ना मार्ग आहे. तर एका साईडनी सगळं भारतीय वस्तू वगैरे भेटतील आणि अपोजिट साईडला सगळं पाकिस्तानी हे भेटतील. तर ते एक विशेष वाटलं आम्हाला. आणि ते खूप सारे इंडियन दुकानं आहेत.
आहे ना, तो इथेच असेल आता. पटेलचा मालक इथेच राहतो, म्हणजे सुरुवात हो मान्यवर इथे पण आहे आणि नॅपरविलला पण खूप मोठं ओपन झालं.
हे सुखाडी आहे.
हे सुखाडी आहे, हे खूप फेमस आहे.
हा, आमच्याकडे पण काय आहे सुखाडी ब्रँच
खूप भारी आहे विवेकानंदचा, ते पण छान आहे.
तर आम्ही अमोल साहेबांचे जे इंजिनिअरिंगचे फ्रेंड आहेत त्यांच्या घरी आम्ही इथे शिकागोला आलो होतो. त्यांचं इथे स्वतःचं घर आहे आणि आपले शाळेतले किंवा कॉलेजचे मित्र जे नेहमी आपल्या अतिशय जवळ असतात, ज्यांनी आपला चांगला वाईट काळ सगळा पाहिलेला असतो, तर अशा खूप साऱ्या गप्पा टप्पासहित संध्याकाळची ही टूर आम्हाला एक दाखवत आहे.
न्यू बॉम्बे लिहिलंय बाबा.
जिना रोड. हा राईट साईडची जुन जुनाट बिल्डिंग आहे ही, ती वॉटर वॉटर टॉवर. आणि हे पुढे दिसतं ना वॉटर टॉवर पॅलेस, हे वेगळे, हे याचं काही घेणं नाही वॉटर. आणि ही मोठी बिल्डिंग आहे, हँकॉक टॉवर आहे. तुम्हाला
Mommy, why is it called the Trump Tower?
Trump tower पण दिसतो.
Trump owns it.
ह्या बिल्डिंग वाचलेलं आहे. ही हा ही ही राईट साईडची छोटीशी.
शिकागो शहराला जेव्हा आग लागली तेव्हा काही काही बिल्डिंगच वाचल्या होत्या, त्या बिल्डिंग दाखवत आहेत. कुठल्या मूवीच्या शूटिंग झाल्यात कुठे ते दाखवत आहेत.
काचा फोडल्या, काचा फोडल्या.
चोराचोरीचं पण खूप
इथे खूप आहे.
हॅरी पॉटरचं हे तुमच्या न्यूयॉर्कला पण आहे हे हॅरी पॉटरचं.
हा, न्यूयॉर्कला पण आहे ना हॅरी पॉटर.
स्टारबक पण दिसतं हे स्टारबक.
हे हे स्टार
हे दिसतं का तुला? हे बघा स्टारबक.
हो, हे वालं का? हो, हे रोजल रोस्टरी.
I heard this.
हे म्हणतात ना, काय म्हणतात ते रिव्हर वॉक, ह्याच्या साईडला रिव्हर वॉक आहे.
ओके.
हे याचे जे कोपरे आहे ना ते रिव्हर वॉक आहे. ही बिल्डिंग तुम्हाला बऱ्याच पिक्चर मध्ये दिसते.
धूम त्याची शूटिंग पण झाली.
हा
गोल गोल ना.
हो.
अंशिका बघ पोस्ट ऑफिस केवढं आहे.
ही पुढची बिल्डिंग.
हा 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 ट्रेनच्या ह्याच्यात आहे ना,
ट्रेन येत आहे, ती ट्रेन बघ.
हा, त्याचा बेस भाग एकदम निमुळता आहे.
आणि त्याच्यावर तेवढी मोठी बिल्डिंग बनवली आहे.
हा, तुम्हाला आता म्हणजे आपण या अँगल आहे ना, त्याच्यामुळे दिसणार नाही.
वरून ट्रेन आली.
आता समोर जाऊ ना आपण.
दुसऱ्या दिवशी आपण शिकागो शहरातल्या बऱ्याच ज्या फेमस गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचे व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा, खुश रहा. खूप सारे धन्यवाद.